वारणा तालुक्यातील कोडोली येथील वारणा बाजारच्या शाखेनं स्वमालकीच्या स्थलांतरित जागेत ग्राहक सेवेचं नवं प्रशस्त भव्य दालन सुरू केलं आहे. या शाखेचं उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. ग्राहकांच्या आवडीनिवडी जोपासत त्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या वारणा बाजार ग्राहक संस्थेनं कोडोली इथल्या शाखेचं स्थलांतर स्वतःच्या स्वमालकीच्या जागेत केलं आहे. उद्घाटन प्रसंगी आमदार कोरे म्हणाले, मॉल संस्कृतीच्या स्पर्धेच्या युगात वारणा बाजारनं आपली गुणवत्ता कायम टिकवली असून यापुढे देखील बदलत्या काळानुसार ग्राहक सेवेत आधुनिकता आणून ग्राहकांच्या तत्पर सेवेसाठी परत एकदा नव्या रूपात येत असल्याचं आवर्जून सांगितलं. गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील, वारणा बाजारच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे, उपाध्यक्ष सुभाष देसाई, सरव्यवस्थापक शरद महाजन, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav, कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर, संचालक शिवाजी कापरे, सरपंच सुनीता केकरे, उपसरपंच प्रशांत जमने, शाखा व्यवस्थापक निवास माने, राजेंद्र कापरे आदी उपस्थित होते.